चांगला दिसतो असं.
इकडे इकडे.
शिवबासारखा असावा पुत्र, जिजाईसारखी माता, तरच देशात नांदेल न्याय.
ज्या मातृशक्तीने इतिहास घडवला त्या जिजाऊ मासाहेब या केवळ शिवाजी महाराजांच्याच माता नव्हत्या, तर त्या स्वराज्याच्या पहिल्या गुरु होत्या. त्यांच्या विचारांनी, त्यागाने आणि धैर्याने महाराष्ट्राच्या मातीला नवे स्वप्न दिले. तसेच विद्येची खरी देवता माता सावित्रीबाई फुले यांचा सुद्धा आज जन्मदिवस आहे आणि त्यांच्या जन्मदिवसाच्या 3 तारखेपासून तर 12 तारखेपर्यंत आपण मातृतीर्थ सिंदखेडराजा जिजाऊ सृष्टी या ठिकाणी असा हा दशरात्रोत्सव आपण या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे साजरा साजरा करत आहोत आणि यावर्षी सुद्धा आपण तो साजरा करत आहोत. तर माता सावित्रीबाई भारतातील पहिल्या शिक्षिका होत्या, पहिल्या
योगायोग फार कमी येतो, असा योगायोग आज आलेला आहे, तो पण एक वेगळाच आनंद आहे. या दोन्ही माऊलींमुळे महाराष्ट्राला व भारताच्या सगळ्या महिला वर्गांना, सगळ्या स्त्री समाजाचं जे उद्धार झालेला आहे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळे सगळ्या तुमच्या माझ्या आईला, बहिणीला, पत्नीला, सगळ्यांना जो शिक्षणाचा अधिकार किंवा शिक्षणासाठी जी काही हे मिळालेली आहे, त्याच्यासाठी आपण पिढ्यानपिढ्या सावित्रीबाई ज्योती फुले, सावित्रीमाईंचे आपण ऋणी राहणार आहोत. तसेच मासाहेब जिजाऊंनी बाल शिवांच्या मनावर आणि त्यांच्यावर जे संस्कार केले, त्याच्यामुळे त्यांच्यात जी स्वराज्य निर्मितीची शक्ती आणि शक्ती निर्माण झाली आणि त्यांनी जे स्वराज्य निर्माण केलं, त्यामुळे आज हा सोन्यासारखा दिवस आपण पाहत आहोत, नाहीतर दिवस काही वेगळा असू शकला असता. त्यामुळे आपण या दोन्ही माऊलींना कायमचे ऋणी राहणार आहोत. आणि या ठिकाणी मराठा सेवा संघातर्फे जिजाऊ सृष्टीवर हा कार्यक्रम आयोजित केला. या ठिकाणी आमचे सगळे सदस्य मंडळी मला इथं बोलवून जो मानसन्मान दिला त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य महात्मा महात्मा फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर व तसेच सर्वच महामानवांना वंदन करतो आणि मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत करतो. आज सावित्री जिजाऊंच्या दशरात्र उत्सवास प्रारंभ होत असून गेल्या 30 वर्षापासून महाराष्ट्र सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष युगपुरुष शिवश्री पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांच्या माध्यमातून आज सावित्री जिजाऊ दशरात्र उत्सव भारतातच नव्हे तर जगात साजरा केला जात आहे. अशा या सांस्कृतिक कार्यक्रमामधून आपली संस्कृती जपली जाते, आपल्या मुलांमध्ये आणि तरुणांमध्ये चांगले विचार निर्माण होतात. हा सुंदर उपक्रम आयोजित केल्याबद्दल आयोजकांचे मनापासून आभार व इथे व सर्व कलाकारांना शुभेच्छा देतो. आणि आज आम्हाला इथं बोलवून तुम्ही जो मान सन्मान दिला, आदर दिला, सत्कार केला, त्यामुळे मी आपणा सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
आमचे युवा मित्र सौरभदादा तायडे हे वेळात वेळ काढून या प्रसंगी उपस्थित राहिले, त्याबद्दल जिजाऊ सृष्टीच्या वतीनं, मराठा सेवा संघ जिजाऊ ब्रिगेड सर्व कक्षाच्या वतीनं त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे.